खरं तर सिरियल मधली आणि खऱ्या आयुष्यातली आई दोघेही मागे लागलेत लग्नासाठी, पण माझं दोघींनाही तेच सांगणं आहे, जरा थांबा.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सन मराठीवरची तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका constable manjuमध्ये आता लगीन सराई सुरू झालेली आहे आणि म्हणूनच आज मी आले थेट साताऱ्यामध्ये. इथे छान सगळी लग्नाची तयारी चालू झाली आहे आणि मी सगळ्यांची गप्पा मारते आणि माझ्याबरोबर आहे आपल्या सगळ्यांचा लाडका डीजे अर्थात श्रेयस वैद्य. हाय,
हाय, हॅलो, नमस्कार.
कसं आहेस?
मस्त, मजेत, भरपूर धमाल करतोय.
आणि येस, मी बघते आल्यापासून. बरं, मला सांग की इथे छान सगळा लग्नाचा माहोल आहे, कसा चालू झाला आजचा दिवस, किंवा जे गेले तीन दिवस तुमचं इथे सगळं शूट चालू असेल, कसं होतं वातावरण तीस दिवस?
अ, खूप मजा येते खरं तर. थोडंसं हेक्टिक शेड्यूल आहे, रात्री उशिरा पॅकअप होतं, सकाळी लवकर कॉल टाईम असतो, पण ठीक आहे. म्हणजे त्या सगळ्यात सत्या मंजूचं लग्न होत आहे आणि हा लग्न सोहळा इतका ब्रिलियंट पद्धतीने इकडे सेलिब्रेट केला जातोय, त्यामुळे त्या सगळं करण्यात एक मजा आहे. आणि काय थोडे कष्ट करू, <laughs> पण आनंद तर खूप मोठा आहे ना त्याच्यातला, त्यामुळे मजा येते.
आणि ना मालिकेला ना खरं तर पहिल्या दिवसापासून प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळत आहे. म्हणजे आपण जितके प्रोमोज बघतोय किंवा जितके फोटोज बघतोय, प्रत्येक फोटोज खाली, प्रोमोज खाली इतक्या छान छान कमेंट्स येतात.
हो
मला वाटतं हे सगळं तुमच्या टीमचं यश आहे, कारण कोणतीही गोष्ट एका व्यक्तीमुळे होत नाही, ती पूर्ण टीममुळे होते आणि त्यात तुमच्या प्रत्येकाचा हातभार आहे.
हो, खरंय खरंय. हो.
त्याच्यामुळे तुला कसं वाटतंय आज डीजे म्हणून पण आणि श्रेयस म्हणून पण?
<laughs> अ, श्रेयस म्हणून तर तेच सांगेन मी की अ, सन मराठी असेल, म्हणजे चॅनल मधली माणसं असतील, सन मराठीचे खरं तर खूप आभार की त्यांनी आम्हाला हा प्लॅटफॉर्म दिला आणि त्यांनी ती सिरियलला ज्या पद्धतीने डिझाईन केलं आणि ज्या पद्धतीने ते रन करतायत, तर त्यांचे आभार. आमच्या प्रोडक्शनचे, एकसमय प्रोडक्शनचे खरं तर खूप अ, कौतुक केलं पाहिजे, कारण अ, साताऱ्यात शूट होते सिरियल, साताऱ्यामध्ये शूट केली जाते, स- सगळे कलाकार एवढे वेगवेगळ्या ठिकाणाहून येतात, काही मुंबईवरून येतात, पुण्यावरून येतात, साताऱ्यातले आहेत, काही प- दुसरीकडून कुठून कुठून येतात, पण त्यांच्या सगळ्यांच्या डेट्स मॅनेज करणं किंवा त्या सगळ्यांना एकत्र घेऊन पुढे जाणं हे खरं तर प्रोडक्शनची तारेवरची कसरत आहे, पण ती खूप छान पद्धतीने ते अ, पेलतायत. आणि दिग्दर्शन टीम असेल, लेखन असेल, कारण तू म्हणालीस तसं पहिल्या दिवसापासून सिरियल प्रेक्षकांना आवडते, तर अ, पहिल्या दिवसापासून त्या लेखकाचं क्रेडिट आपण द्यायला हवं <clears throat> की त्याने ज्या पद्धतीने ती गोष्ट रचली, ज्या क- पद्धतीने पटकथा रचली, ज्या पद्धतीने संवाद आमच्याकडे येतात, तर ते त्यांचं कौतुक आहे. आणि खरं तर मला असं वाटतं हे टीमवर्क आहे, पण अ, आता तू बघितलं असशील तर आमच्या स्पॉट बॉईजपासून, स्पॉट दादांपासून ते असिस्टंट डिरेक्टर पर्यंत किंवा मोठ्यातले मोठे कोणी सत्या मंजू हिरो हिरोईनचा रोल करणारे असतील, आम्हाला कुठेच असं नाही वाटत की आम्ही प्रोफेशनली आलोय आणि आम्ही आता प्रोफेशनल काम काम करणार आणि मग निघून जाणार, असं आमचं कुठेच नसतं. एक कुटुंब म्हणून प्रत्येक जण करत असतो. आता पण दादांनी मला ज्या पद्धतीने विचारलं की कॉफी घेणार आहेस का, तर ते मी सांगितलं आणि मग कॉफी आली असं नाही होत आमच्याकडे. ते असं होतं की तुला कॉफी हवी आहे का, हा, मग हा, आपण कसं घरी सांगतो आई मला कॉफी कर ग, तर तसं तेवढ्या छान पद्धतीने आम्ही एकमेकांना मिसळून मिळून मिसळून काम करतो आणि म्हणून ते तेवढंच प्रेक्षकांना तेवढ्या आत्मीयतेने पोचत असेल असं मला वाटतं. आणि डीजे म्हणून सांगायचं झालं तर <laughs> काय, आता मंजूचं लग्न होतंय, ज्याच्यासाठी आम्ही एवढी वाट बघत होतो, कारण हे जर झालं नसतं तर डीजेचं लग्न लावून दिलं असतं आत्याने आणि मग आयुष्यभर मला <laughs> आणि तिला सुद्धा सहन करावं लागलं असतं. त्यामुळे मला नाही सहन करावं लागलं असतं, पण तिला जास्त सहन करावं लागलं असतं.
डीजेच्या तालावर नाचावं लागलं.
<laughs> आत्याच्या तालावर आम्हाला दोघांनाही नाचावं लागलं असतं, मंजूच्या आत्याच्या तालावर, माझ्या आईच्या तालावर. त्यामुळे आता धमाल आहे, ज्या गोष्टीची वाट बघत होतो ती गोष्ट घडते. सत्या मंजूचं लग्न होतंय, ह्याच्यासारखी आनंदाची गोष्ट डीजेला अजून काय असणार.
मला ना आज सांगायला खूप खूप भारी वाटतंय. श्रेयस खरं तर माझा जुना मित्र आहे कॉलेजपासूनचा आणि मला इतकं कमाल वाटतंय आज त्याच्याशी गप्पा मारताना. म्हणजे मला वाटतं आपल्या मित्राशी गप्पा मारणं ऑन कॅमेरा ही खरंच खूप भारी गोष्ट आहे माहितीये श्रेयस, मला खूप मस्त वाटतंय आज.
हो खरंच, म्हणजे आपण आपण स्ट्रगल करत असताना किंवा जेव्हा या क्षेत्रात येतो तेव्हा असं आपण म्हणतो ना की अरे तू माझा मित्र आहेस ना, तू माझा कधीतरी इंटरव्ह्यू घेशील. तर असं आज मला खरंच वाटतंय की तू माझी मैत्रीण आहेस आणि तू माझा इंटरव्ह्यू घेतेस, तर ते स्वप्न आज पूर्ण <laughs>
आज पूर्ण झालंय फायनली. मला अ, श्रेयसची जर्नी मी पाहिली आहे कॉलेजपासून आणि खूप कष्ट करत आज तो इथपर्यंत आलेला आहे, खूप मेहनत केली आहे त्यांनी. पण श्रेयस, आज ह्या माध्यमातून जी जर्नी तुझी मी पाहिली आहे तर मला असं वाटतं की ती प्रेक्षकांना सुद्धा कळावी. सो एक थोडक्यात तुझा प्रवास जर का सांगायचा असेल तर कसा सांगशील, काय सांगशील?
खरं तर या सगळ्याची सुरुवात म्हणजे या क्षेत्रात येण्याची सुरुवातच नाटकामुळे झाली. मी वझे केळकर महाविद्यालयात होतो आणि तिकडे विथी नावाची आमची जी नाट्यसंस्था होती त्या नाट्यसंस्थेने मला कॉलेजात गेल्या गेल्या भुरळ पाडली आणि मग तिकडे त्या नाट्यसंस्थेत गेलो. तिकडे बरेच नाट्य प्रशिक्षणं झाली, आम्हाला बोलायला, चालायला, सगळंच, वाक्य कशी असतात, माणसं कशी असतात, स्क्रिप्ट काय असते, इथपासनं सगळं शिकवलं गेलं. आणि मग तिकडनं नाटकाची आवड लागली आणि मग व्यक्तिरेखा कळायला लागलं की नाही, आपल्याला अभिनयात जास्त रस आहे, लेखन थोडंफार जमतं, दिग्दर्शन करण्याची खाज आहे, <laughs> आवड आहे, हौस आहे, पण <laughs> पण अभिनयात जास्त रस आहे. अभिनय म्हणजे मला असं खूप आकर्षण वाटायचं त्याचं आणि नंतर खूप प्रेम बसलं, जसं अभिनयावर प्रत्येक कलाकाराचं बसतं तसं. आणि मग तिकडनं जो प्रवास सुरू झाला, मग एकांकिका केल्या, काही स्पर्धा केल्या, मग त्याच्यानंतर मग नाटकात काम केलं, प्रायोगिक नाटक असेल, व्यावसायिक नाटक असेल, आणि मग नंतर वेबसिरीजमध्ये इट्सच नावाचे यूट्यूब चॅनल आहे, त्या वेबसिरीजमध्ये काम केलं. आणि आता ही तशा अर्थाने माझी पहिली सिरियल, कारण मी आधी ताराराणीमध्ये रोल केला होता, पण तो अगदीच दहा बारा दिवसांचा कॅमिओ रोल होता. पण हा इतक्या मोठ्या लेंथचा डीजेचा रोल मला मिळाला, ती माझी पहिलीच सिरियल. पण आतापर्यंतचा प्रवास खूप मजेशीर होता, खूप गोष्टी शिकायला मिळाल्या.
जे अ, जे काही आत्तापर्यंत आहे ते उभं करण्याची, शून्यातून उभं करण्याची जी गंमत असते ती अनुभवायला मिळाली. यासारखी आनंदाची गोष्ट कुठली. <laughs> आणि खरं सांगायचं तर अ, ब- रोहिणी आपलं हे, ब- मधुराच्या आई वडिलांनी म्हणजे रोहिणी शिधे आणि काकांनी सुद्धा त्या सगळ्या प्रवासात मला खूप मदत केलेली आहे.
क्या बात आहे.
अ, त्यामुळे ते सुद्धा माझ्या या प्रवासाचे साक्षीदार आहेत, तर त्यांचे खूप आभार आहेत खरं तर.
आपल्या माणसाची मदत आपण नाही करणार तर कोण करणार?
<laughs> ते खरं आहे.
आणि यासोबतच श्रेयाचं नाटक सुद्धा चालू आहे मॅड सखाराम, सो त्याबद्दल काय सांगशील? कारण का मालिका आणि नाटक ह्या दोन्ही गोष्टी अशा असतात ना की ही तारेवरची कसरत म्हणावी लागते आणि शूट इथे साताऱ्यामध्ये, नाटक मुंबईमध्ये, सो ही कसरत कशी सांभाळतोस?
कसरत. खरं तर ह्याचं श्रेय ना मला असं वाटतं इथल्या प्रोडक्शन हेडला, म्हणजे आमचा जो सूरज दादा प्रोडक्शन हेड, प्रोड्युसर जे आमचे इथले डेट्स मॅनेज करतात त्यांना सुद्धा आहे, आणि नाटकाचे प्रोड्युसर आणि दिग्दर्शक आहेत त्यांना सुद्धा आहे की ते दोघंही मला विचारतात की हे घेऊ का. म्हणजे इकडे मी सिरियलला डेट द्यायच्या आधी मी विचारतो की मी ही नाटकाचा प्रयोग आलाय, मी घेऊ का. आणि तिकडनं नाटकाकडनं पण विचारलं जातंय की नाटकाचा प्रयोग या या दिवशी आहे तर घ्यायचं का. मग मी इथे विचारतो शूट आहे का त्या दिवशी, मग तो बोलतो नाही नाही शूट नाहीये, तुझा प्रयोग आहे का, मग जा कर जा. त्यामुळे त्या दोन्ही गोष्टी जुळून येतात आणि मजा येते करायला. म्हणजे एकाच दिवशी तर मी असं केलंय की सिरियलचं शूट केलं, दुसऱ्या दिवशी सकाळी मुंबईत पोहोचलो, नाटकाचा प्रयोग केला, त्याच दिवशी रात्री निघालो आणि दुसऱ्या दिवशी येऊन शूट केलं आणि परत त्याच दिवशी निघून दुसऱ्या दिवशी परत नाटकाचा प्रयोग केलाय.
ही मेहनत आपल्याला खरंच, हे आपल्याला मालिका बघताना आपल्याला हे कधीच दिसत नाही, जाणवू देत नाहीत, कारण का कलाकार कधीच, पण त्याच्या मागे ही सगळी मेहनत असते हे आज कळतंय.
पण ती मेहनत करण्याची म्हणजे आहेच मेहनत आहे, पण ती मजा वेगळी आहे. कारण इकडे वेगळा रोल, तिकडे वेगळा रोल, आणि त्या प्रवासात अ, नाटकही करतोय, सिरियलही करतोय, याच्यासारखी आनंद दुसऱ्या एखाद्या कलाकाराला अजून काय असणार नाही का.
पण मालिकेमध्ये ना डीजेच्या मागे लग्नासाठी लागलेले आहेत आणि मला सांग की कलाकार म्हटल्यावरती ना असं असतं की आपण सतत कामाच्या मागे असतो आपण आणि त्या ह्याच्यामध्ये आपण काही गोष्टी खऱ्या आयुष्यामध्ये आपण बाजूला ठेवतो, आपल्या प्रायोरिटीज खूप वेगळ्या असतात, पण एका वयानंतर ना घरातले पण लग्नासाठी मागे लागायला लागतात. सो श्रेयसच्या बाबतीमध्ये काय आहे? आई किती मागे लागली?
खरं तर सिरियल मधली आणि खऱ्या आयुष्यातली आई दोघेही मागे लागलेत लग्नासाठी. पण माझं दोघींनाही तेच सांगणं आहे, जरा थांबा, जरा थांबा, करणार आहे मी, फक्त थांबा जरा.
कशी मुलगी हवी तुला आज सांगूनच टाक, मुली बघत असतीलच.
काय आता अगदीच खरं सांगायचं ना तर कलाकारावर प्रेम करणारी मुलगी हवी. म्हणजे त्याच्या कलेवर सुद्धा प्रेम हवं, त्याच्या, अ, त्याच्या स्ट्रगलवर सुद्धा प्रेम हवं, त्याच्या लहरी स्वभावावर सुद्धा प्रेम हवं. तर प्रेम करणारी मुलगी हवी, अजून काय म्हणणं.
डीजेला प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळत आहे, प्रतिसाद छान मिळत आहे. तुला अशा काही खास कमेंट्स मिळाल्यात का रे त्या रोलसाठी की त्या कायम तुझ्या लक्षात राहणार? म्हणजे अर्थात प्रत्येक कमेंट ही छानच असते आपल्यासाठी, पण काय काय असतात ना की त्या हसू आणतात आपल्या चेहऱ्यावर.
हो. एक तर म्हणजे ही कमेंट तर नेहमीच येत असते की डीजे कधी अमृताशी लग्न करणार म्हणून. त्यामुळे जे आई आणि ते सगळे सांगतात तेच प्रेक्षक सुद्धा म्हणतात की कधी अमृताशी लग्न करणार. माझं त्यांना तेच सांगणं असतं, जेव्हा अमृता हो म्हणेल तेव्हा लगेच लग्न करून टाकणार मी, ते डीजे म्हणून. पण अशी एक वेगळी कमेंट म्हणजे इथे साताऱ्यातच शूट करत असताना एक आजोबा भेटले होते आणि ते मला म्हणाले की इतका साधा भोळा आणि गोड जर मला पोरगा असताना तर मी त्याच्यावर अख्खी प्रॉपर्टी नावावर केली असती. <laughs> तर मी म्हंटल मला पोरगा समजा. नाही नाही, गमतीचा भाग आहे, पण खरंच मला खूप भरून आलं त्यावेळेला की म्हणजे मी खूप साध्या सो-, सोप्या पद्धतीने ज्या पद्धतीने डीजेला बघतोय तेवढ्याच साध्या सोप्या पद्धतीने तो प्रेक्षकांपर्यंत पोहोचतोय. याच्यात खरंच अं, लेखक ज्या पद्धतीने लिहितोय, दिग्दर्शक ज्या पद्धतीने ते डिझाईन करतोय, तर त्या सगळ्यांची मेहनत आहे आणि त्या सगळ्यांचं खरं तर क्रेडिट आहे. मी फक्त ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
क्या बात आहे, फार भारी वाटलं मला श्रेयस तुझ्याशी गप्पा मारून आणि असंच वेगवेगळ्या भूमिकांमधून, मालिकांमधून आणि पुढे चित्रपटांमधून सुद्धा आमच्या भेटीला येत राहा, आपण गप्पा मारत राहू आणि I hope की लवकरात लवकर मोठ्या पडद्यावरती सुद्धा येशील तू आणि तेव्हा तुझा पहिला इंटरव्ह्यू मीच घेईन.
अरे <laughs> आणि मी जेव्हा मोठ्या पडद्यावर येईन तेव्हा पहिला फोन तुला करेन की मधुरा माझा इंटरव्ह्यू कर.
Yes, definitely.
<laughs> Thank you, thank you so much.
Thank you so much.
Kalakruti मीडियाचे मी खूप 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 आभारी आहे की त्यांनी ह्या सगळ्या लग्न सोहळा इकडे येऊन अनुभवतायत आणि हे सगळं तुमच्यापर्यंत पोहोचवतायत त्यासाठी. आणि सगळ्या प्रेक्षकांना विनंती करतो की लग्न सोहळा तर बघतच राहा बावीस ते सव्वीस मार्च रोज संध्याकाळी आठ वाजता. पण सत्या आणि मंजू आणि बाकीच्या सगळ्याच व्यक्तिरेखांच्या आयुष्यात काय काय घडणार आहे त्यासाठी सिरियल पण बघत राहा रोज रात्री आठ वाजता फक्त आपल्या सन मराठीवर constable Manju.
Thank you so much and wish you all the very.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.